नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञानवरील काही इंटरेस्टिंग प्रश्न पाहणार आहोत. तर या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला येत असतील तर ती कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रथिनांचा सर्वोत्तम स्रोत कोणता आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर ते टाईम संपायच्या आत कमेंट बॉक्समध्ये नक्की द्यायचं आहे. ऑप्शन ए बदाम, option B soybean, option C काजू आणि ऑप्शन डी अक्रोड. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी सोयाबीन. पुढचा प्रश्न आहे, जगामध्ये कोणता देश सर्वात जास्त चहाचे सेवन करतो? ऑप्शन ए चीन, option B Japan, option C America आणि ऑप्शन डी भारत. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी भारत. पुढचा प्रश्न आहे, कोणते तेल हृदयविकार असणाऱ्या व्यक्तीस उपयुक्त आहे? ऑप्शन ए शेंगदाणे, ऑप्शन बी तीळ, ऑप्शन सी बदाम, ऑप्शन डी करडई. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी करडई. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त हत्ती बघायला भेटतात? Option A Karnataka, option B Tamil Nadu, option C Uttar Pradesh आणि ऑप्शन डी केरळ. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए कर्नाटक. पुढचा प्रश्न आहे, पोलिओ रोग शरीराच्या कोणत्या भागास इजा करतो? ऑप्शन ए डोळे, ऑप्शन बी मज्जासंस्था, ऑप्शन सी हाडे आणि ऑप्शन डी कान.
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी मज्जासंस्था. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या भाजीमध्ये सर्व जीवनसत्व असतात? ऑप्शन ए बटाटा, ऑप्शन बी कोबी, ऑप्शन सी पालक आणि ऑप्शन डी गाजर. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी गाजर. पुढचा प्रश्न आहे, भारतीय चलनातील कोणत्या नोटेवर गांधीजींचा फोटो नव्हता? ऑप्शन ए एक रुपये, ऑप्शन बी पाच रुपये, ऑप्शन सी दहा रुपये आणि ऑप्शन डी वीस रुपये. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए एक रुपये. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात बटाट्याची शेती केली जात नाही? Option A Norway, option B Israel, option C Bolivia आणि ऑप्शन डी नेपाळ. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी बोनिया. पुढचा प्रश्न आहे, जगामध्ये कोणत्या प्राण्याचे रक्त सर्वात महाग आहे? ऑप्शन ए मासा, ऑप्शन बी खेकडा, ऑप्शन सी बकरी आणि ऑप्शन डी वरील सर्व. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी खेकडा. पुढचा प्रश्न आहे, भारताचे प्रमुख पीक कोणते आहे? ऑप्शन ए तांदूळ, ऑप्शन बी गहू, ऑप्शन सी मका आणि ऑप्शन डी ज्वारी. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए तांदूळ. पुढचा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रीय भोजन कोणते आहे? ऑप्शन ए भात, ऑप्शन बी चपाती, ऑप्शन सी खिचडी आणि ऑप्शन डी भाकरी. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी खिचडी. पुढचा प्रश्न आहे, रोज अंडी खाल्ल्याने शरीरावर काय परिणाम होतो? ऑप्शन ए ताकद वाढते, ऑप्शन बी उंची वाढते, ऑप्शन सी बुद्धी कमी होते आणि ऑप्शन डी यापैकी नाही.
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए ताकद वाढते. पुढचा प्रश्न, असा कोणता प्राणी आहे जो एका वेळी दोन वेगवेगळ्या दिशेला पाहू शकतो? ऑप्शन ए वटवाघूळ, ऑप्शन बी बेडूक, ऑप्शन सी साप आणि ऑप्शन डी सरडा. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी सरडा. पुढचा प्रश्न आहे, असा कोणता पक्षी आहे जो पूर्ण रात्र रडत असतो? Option A more, option बी पोपट, ऑप्शन सी चकोर आणि ऑप्शन डी कबूतर. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी चकोर. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या जीवाचे पाच डोळे असतात? ऑप्शन ए मधमाशी, ऑप्शन बी मुंगी, ऑप्शन सी झुरळ आणि ऑप्शन डी साप. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए मधमाशी. पुढचा प्रश्न आहे, डेटॉल कोणत्या देशाची कंपनी आहे? Option A Bharat, option B England, option C Japan आणि ऑप्शन डी अमेरिका. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी इंग्लंड. पुढचा प्रश्न आहे, कोणता पक्षी कधीच जमिनीवर पाय ठेवत नाही? ऑप्शन ए कावळा, ऑप्शन बी पोपट, ऑप्शन सी हरियाल आणि ऑप्शन डी गरुड. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी हरियाल. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मेहनती प्राणी कोण आहे? ऑप्शन ए हत्ती, ऑप्शन बी मुंगी, ऑप्शन सी कुत्रा आणि ऑप्शन डी मांजर.
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी मुंगी. पुढचा प्रश्न आहे, घरामध्ये कोणते झाड कधीही लावू नये? ऑप्शन ए पिंपळ, ऑप्शन बी कडुलिंब, ऑप्शन सी तुळस आणि ऑप्शन डी आंबा. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए पिंपळ. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या फळामध्ये कधीच किडे होत नाही? ऑप्शन ए सफरचंद, ऑप्शन बी केळे, ऑप्शन सी पेरू आणि ऑप्शन डी द्राक्ष. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी केळे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञानमधील काही इंटरेस्टिंग प्रश्न पाहिले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.